तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या युट्यूबच्या नवीन व्हिडिओत स्वागत करतो. I hope तुम्ही सर्व ठीक असाल. आणि मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बाबुलनाथ शिव मंदिरामध्ये. तर आता आम्ही आलो चर्नी रोडच्या स्टेशन जवळ आलो आणि इथून तुम्हाला 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे. चालत 20 मिनिटं आणि बाईकनी तुम्ही 10 मिनिटामध्ये पोहोचू शकता. तर दाखवतो सर्व काही, पहा, आनंद घ्या ब्लॉगचा. तर चला. हा, शुभमला देऊन गेलेला. आणि मित्रांनो, अजून आम्ही चर्नी रोडच्या स्टेशन जवळच आहोत, थोडा बाहेर आलोय. आणि हा मित्रांनो ओळख झालेलीच असेल मागच्या ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता बाबुलनाथ मंदिराजवळ आम्ही पोहोचलो आहोत आणि इथे स्टार्टिंगला गेटच्या बाहेर मंदिर आहे, श्री द्वारकाधीश मंदिर. तर आम्ही पहिले सर्वप्रथम इथे दर्शन घेणार आहोत. मग त्या दर्शन घेतल्याच्या नंतरला पुढे जाणार आहोत मंदिराकडे. तर चला दर्शन घेऊ. तर मित्रांनो, तुम्हाला इथे मंदिराबाहेरच तुम्हाला फुलं वगैरे मिळतील, पूजेचं साहित्य, हार वगैरे तुम्हाला बाहेरच मिळतील. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊन आतमध्ये जाऊ शकता. तर आता जाऊया आपण आतमध्ये जाऊया. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही जर टोपले घ्याल, टोपले किती रुपयाला आहे? हे मित्रांनो 60 रुपयाला आहे. आणि अजून काय घ्या एवढं. आणि हे हार कसे आहेत? हे हार सुद्धा 60 रुपयाला आहेत. तर टोपली पाहिजे टोपली घेऊ शकता, हार पाहिजे तर हार घेऊ शकता, तुमच्यावरती आहे, मग जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि आता जाऊया आपण आतमध्ये. आणि मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या आत आलो आहोत आणि आता चाललोय दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊया. आणि इथे वातावरण थंड आहे, पण बाहेर खूप ऊन आहे, झाडांमुळे खूप थंड वाटतं. <laughs> तर मित्रांनो, इथे पाण्याची खूप छान सोय केलेली आहे. इथे चेकिंग होतं.
बाबुलनाथ मंदिर हे मुंबई भारतातील एक प्राचीन शिवमंदिर आहे. गिरगाव चौपाटीजवळ एका छोट्या टेकडीवर बसलेले हे शहरातील सर्वात जुन्या मंदिरापैकी एक मंदिर आहे. बाबुलनाथ वृक्षाच्या देवाच्या रूपातील शिव हे या मंदिरातील मुख्य देवता आहेत. विश्वासू लोक मंदिरात चढून शिवलिंगाचे दर्शन घेतात आणि परमेश्वराकडे आशीर्वाद घेतात.
तर मित्रांनो, इथून सुरुवात होते पायऱ्यांची आणि इथे पायऱ्याच मित्रांनो. तर जाऊया, तुम्हाला दाखवतो सर्व काही. ब्लॉग शेवटपर्यंत पहा. जाऊयात आपण.
तर मित्रांनो, इथे सुद्धा आमचं दर्शन झालेलं आहे आणि चालू पुढे आता.
ठीक आहे. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आमचं. आणि मित्रांनो, शिवम सुद्धा ब्लॉग करतोय, चांगली गोष्ट आहे. आयुष्यात खूप पुढे जा. <laughs> आणि मित्रांनो, आम्ही सात समुंदर पार पायऱ्या चढत चढत आम्ही चाललोय. पण शक्यतो अलाउड नाही, तर फोटो नकाच काढू. तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढतो, ठीक आहे. आणि मित्रांनो, आता लाईनमध्ये आहे, लाईन आहे इथे.
मित्रांनो, आरती सुद्धा आम्हाला मिळाली आहे आणि ती आता चालू आहे. मित्रांनो, पहा आरती. मित्रांनो, इथे फोटो सुद्धा काढतायत, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे फोटो काढतायत.
तर मित्रांनो, आमचे फोटो काढून झालेले आहेत आणि आता आम्ही बाहेर चाललोय. तर चला जाऊया आता. तर मित्रांनो, आपलं दर्शन सुद्धा झालेलं आहे आता आणि आता फोटो वगैरे पण काढून झालेले आहे. तुम्हाला फोटो जर पाहायचे असेल तर स्क्रीनवरती दाखवतो आमचे. आणि आता जाऊ, आता बाहेर जातो आणि बाहेर जाताना कसं आम्ही बाहेर जातोय, कसं दर्शन झालं हे नक्कीच सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा तुम्हाला कसं वाटलं आमचं दर्शन. तर चला आता बाहेर जाऊया.
वार्षिक महाशिवरात्री उत्सवामध्ये लाखो भाविका मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असतात.
तर मित्रांनो, इथे लिफ्ट आहे, लिफ्टने जाऊ शकता तुम्ही. 1 रुपयामध्ये लिफ्टने जाऊ शकता. आणि आता आम्ही चाललोय, बघतोय लिफ्टने कसं जाऊ शकतो. तुम्हाला दाखवतो लिफ्टने सुद्धा कसं जाऊ शकतो. जर फॅमिली. तर मित्रांनो, आम्ही आता लिफ्टने आलो आहे आणि पाहू शकता आम्ही लगेच खाली आलो. तर मित्रांनो, ह्या गाडीमध्ये तुम्ही जाऊ शकता. तिकीट तुम्हाला सांगतो किती आहे ते, थांबा. तिकीट किती रुपये? हां, अच्छा, 1 रुपयामध्ये तुम्ही या गाडीतून प्रवास करू शकता. गेटपासून ते त्या गेटपर्यंत. तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय बाहेर.
पाणी भरता.
तर आता चाललोय बाहेर.